राधानगरी-भुदरगड विधानसभा मतदारसंघात dhananjay mahadik युवा शक्ती आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मोठं जाळं आहे. त्यामुळे हा मतदारसंघ भाजपला मिळावा अशी मागणी देवराज बारदेसकर यांनी केली आहे. या मतदारसंघावर भाजपाचा झेंडा फडकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भुदरगड तालुका भारतीय जनता पार्टी आणि dhananjay mahadik युवा शक्तीच्या वतीनं गारगोटी इथं पत्रकार परिषद घेण्यात आली. युवा शक्तीचे तालुका अध्यक्ष नंदकुमार शिंदे आणि देवराज बारदेसकर यांनी या पत्रकार परिषदेत मोठी मागणी केली. भुदरगड तालुक्यात भाजप आणि dhananjay mahadik युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांचं मोठं जाळं आहे. गावागावात अनेक कार्यकर्ते आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये हा मतदारसंघ भाजपाला मिळावा अशी मागणी देवराज बारदेसकर यांनी केली आहे. खासदार dhananjay mahadik यांना भेटून राधानगरी-भुदरगड मतदारसंघ भाजपला घ्यावा अशी विनंती करणार असल्याचं युवराज पाटील, शक्तिजीत पोवार आणि अमरसिंह पाटील यांनी सांगितलं. यावेळी भाजपचे दिगंबर देसाई, धनाजी खोपडे, शरद बुवा, गणपतराव शेटके, संताराम पाटील, सरपंच सर्जेराव पाटील, तुकाराम देसाई, अनिल भोई, जयवंत तांबेकर, बळवंत इंदुलकर, धनाजी देसाई, अजित यादव, पांडुरंग गुरव, भिकाजी साळवी, प्रशांत देसाई, सुशांत तातवडे, नितीन कोराणे उपस्थित होते.